नमस्कार मी मध्ये आपलं स्वागत तुमची प्रत्येक बातमी असेल खास त्यासाठी पाहत राहा एटीव्ही न्यूज चोवीस तास महायुतीचे अधिकृत उमेदवार सुजय विखे पाटील यांना मातंग समाज अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान आणि मातंग समितीच्या मार्फत जाहीर पाठिंबा नगर दक्षिण मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार सुजय विखे पाटील यांना नगर शहरातून मातंग समाज अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान आणि मातंग समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलाय मातंग समाजाचे सर्व प्रश्न सुजय विखे पाटील हे मार्गी लावतात आणि विकासालाही चालना देतात यासाठी पाठिंबा देण्यात आलाय यावेळी संजय दिवटे ओंकार सोनावणे जय वटागडे सुनील साठे संजय दिवटे कुसुम दिनकर शारदा लोखंडे दीपाली शेलार आदी उपस्थित होते मी ओंकर सोनवून आहे आज आम्ही <laughs> दादं, पन्तर सर्व मातक समाज जमलेलो आहे आपलं इलेक्शन माहितीच आहे तुम्हाला इलेक्शन चालू आहे आता दादा दादांचं आपल्याला काम सर्वांनाच माहिती आहे दादांनी आपल्या मातन समाजासाठी खूप काही गोष्टी केल्या ती सांगायची गरज मला वाटत नाही पण तरी पण नाही का बरेच मुद्दे आहे आपले अण्णाभाऊ साठ्यांचं मूर्तीचं काम म्हणा सर्व मुंबई ठिकाणी पुणे ठिकाणी सर्व ठिकाणी आपल्या आपल्यासाठी आपल्यासाठी सर्व जे आपले आपले ज्या अपेक्षा आहे त्या सर्व पूर्ण करण्याचे काम ते करत आहे सुजय दादा त्यामुळं त्या कारणामुळं आमच्या त्यांचा मातंग समाजाकडून सर्वस्व सल्लग स संपूर्ण पाठिंबा आहे आम असेच आमच्यासाठी ते करत राहतील सर्व आमच्या मागण्या हीच अपेक्षा सर्व समाज बहुजन समाज मातंग समाज असतील गोवी समाज असेल सर। सर। सर्व एकत्र येऊन दादा यांना निवडणुकीसाठी का का काम करण्याचं ठरवलेलं आहे त्यासाठी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की दादा यांना जास्तीत जास्त मताने निवडून सुजय दादा यांना पाठिंबा देण्याचं कारण एक आहे की त्यांनी आमच्या समाजासाठी काय कामं असतील रस्ता हे ते सर्वांसाठी आम्हाला मदत केलेली आहे त्यासाठी आम्ही दादा यांना निवडून आणण्यासाठी जास्तीत जास्त मतधिक्याने निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहे शारदा प्रल्हाद लोखंडे सिद्धार्थनगरवरून बोलते उदयदादा पाटील यांना आमचा पाठिंबा आहे आणि ते सतत काही ना काहीतरी गायगरिबांसाठी करत असतात आणि आत्ताही करतात इथं याच्या पुढं बी करावं आमचा त्यांना पाठिंबा आहे जितके मतं देता येतील तितके आमच्याकडून आम्ही भरपूर देणार आणि त्यांनाच विजयी करणार अशी आमची इच्छा आहे की त्यांनी यावं प्रतिनिधी इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगत विख्यात येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीज मध्ये एचडीएफसी बजाज फायनान्स टी व्ही एफ यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड अहमदनगर